जय जय महाराष्ट्र माझा, जय महाराष्ट्र माझा. ओम नमो पार्वती पते.
trambakeshwar में है, हमसे हम हैदराबाद से हैं.
येस. अरे हो, मस्त आपले
Encourage talent bro, encourage talent. Don't see all girls videos, see boys videos.
<laughs> हे जे काय होतं ते.
That's the reality of society bro.
नमस्कार सगळ्यांचं, शुभप्रभात. आणि विषय असा आहे की आज चाललोय फिरायला पिकनिकला आणि बऱ्याच दिवस व्लॉग नव्हता, तर आज तो व्लॉग येतोय. आता कोण असणार सोबत काय नाही, आता सध्या तर एवढे दिसत आहेत, अजून बरीच जण आहेत आपल्यासोबत. आणि त्यावेळेस चाललोय नाशिकला. नाशिकमध्ये बऱ्याच काही गोष्टी आहेत त्या बघणार आहोत आपण. तर सुरुवात करतोय कुर्ल्यावरून सध्या आणि इथून निघतोय थेट नाशिकच्या दिशेने. जाता जाता बरेच स्टॉप आहेत, एक एक स्टॉप आपल्याला कळत राहील कसं काय कुठे जाणार आहोत. तर चला बघूया, प्रवासाला सुरुवात करूया.
उलटी आली, उलटी आली, उलटी उलटी
तर आपण कुर्ल्यावरून सुरू केलेला प्रवास जो नाशिकच्या दिशेने जातोय आणि पहिला टप्पा आपला आपण थांबलोय ते या ठिकाणी इगतपुरी या ठिकाणी असलेल्या गजानन महाराजांच्या मंदिरात. या ठिकाणी जर आपण पाहिलं, ज्याप्रमाणे शेगावमध्ये गजानन महाराजांचं मंदिर आहे त्याचप्रमाणे या ठिकाणी सुद्धा आहे. आणि या ठिकाणी जर आपण पाहिलं तर हे तीर्थक्षेत्र आहे, कपिलधारा हे तीर्थक्षेत्राचं नाव आहे. आणि या ठिकाणी जर पाहिलं तर काही नियम लिहिलेला आहे. सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा नियम आहे की आतमध्ये मोबाईल अलाउड नाही आहे, सायलेंट ठेवायचं, शांतता राखायची आहे. त्यामुळे आतल्या परिसरामध्ये मोबाईल जे आहे तो वापरता येणार नाही. मी अनेक YouTubeला व्हिडिओ बघितले आणि त्यामध्ये ही माहिती देण्यात आली नव्हती, त्यामुळे ही खास माहिती की देवळाच्या आतमध्ये मोबाईल अलाउड नाही, त्यामुळे आतलं देवळाचं दृश्य मी तुम्हाला दाखवू शकत नाही. पार्टी करणे, आतमध्ये डब्बा खाणे, इतर गोष्टी ज्या आहेत त्याला मनाई आहे. लहान मुलं जर असतील पाच वर्षाखालील तर त्यांना शक्यतो आत नेऊ शकत नाही, कारण की लहान मुलं रडतात वगैरे त्यासाठी त्यांना अलाउड नाही आहे. पण तुम्ही जर शांत मुलं असतील तर घेऊन जाऊ शकता तुमच्या जबाबदारीवर. आज सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा नियम आहे की शांतता राखणं हा सगळ्यात महत्त्वाचा नियम आहे. आणि सुंदर असं प्रति काय म्हणता येईल त्याला, शेगावमध्ये जसं श्री गजानन महाराजांचं मंदिर आहे तसंच मंदिर हे या ठिकाणी इगतपुरीमध्ये आहे. त्यामुळे देऊळ बघूया, आतमध्ये भोजन आहे. एक YouTubeला ही माहिती सुद्धा नव्हती भोजनासंदर्भातली, तर या ठिकाणी दोन वाजेपर्यंत भोजन जे आहे ते या ठिकाणी मिळतं. त्यामुळे दोनच्या आधी या ठिकाणी येण्याचा प्रयत्न करा, दोन नंतर ते मिळणार नाही आपल्याला. आणि शक्यतो प्रयत्न करा की दोनच्या आधी या ठिकाणी जर तुम्हाला प्रसादाचा लाभ घ्यायचा असेल तर दोनच्या आधी या. आणि फार सुंदर असं नयनरम्य आहे, डोंगर परिसर आहे, त्यामुळे संपूर्ण जे आहे वातावरण हे निसर्गरम्य या ठिकाणी असलेलं आपल्याला पाहायला मिळते. चला तर मग दर्शन घेऊया आणि त्यानंतर पुढचा प्रवास जो आहे तो थेट नाशिकमधील वणी या ठिकाणी असणार आहे. त्यामुळे इथे जाऊया, आतमध्ये दर्शन घेऊया आणि पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया. चला तर मग आता आम्ही पोचलोय नाशिकमध्ये सप्तशृंगी गडाच्या पायथ्याशी. गाडी पार्क केलेली आहे आणि तिथे तिथे मागे आणि आता चाललोय गडावर.
मागे मागे तिकडे मागे चालत चाललंय.
गड आहे त्या तिथे, इथे मंदिर आहे, त्या ठिकाणी जायचंय. आणि आत्ताच थंडीची चाहूल लागली. ह्या पोरी बघा, त्यांना आत्तापासून थंडी असते, कुडकुडते म्हणते. सो आणि आमच्या आयुषनी या ठिकाणी कुर्ता वगैरे घातलेला आहे अशा पद्धतीने. अर्धे जे म्हातारे, म्हातारे नाही म्हणू शकत काय, तरुण तरुण रोहित दादा आमचा, आमचा ढाण्या वाघ तिथे रोपवेने गेलाय. आमचा ढाण्या वाघ रोपवेने गेलाय. बाकी आम्ही सगळे चालत जायचं ठरवलंय. बाकीचे जण गेलेत पुढे, आता आम्ही चालतोय. कशीच तुला काय बोलायचंय?
हा हा
हा, तर हिला काहीतरी बोलायचंय.
ह्याचा नवीन चॅनल, ह्याचा नवीन चॅनल आहे, जुना चॅनल आहे का?
घाण केली.
मारो रे इसको, कोण नाही इधर.
नवीन आले डीजेच्या चॅनल वरती, जाऊ द्या तिला, माफ करा.
हा, ही हिला हिला नवीन घेतलं.
असं डीजेच्या चॅनलला सब सबस्क्राईब करा,
कुठे? एक्सक्यूज मी, ये किधर से आया छोटा? ये हाँ इधर इधर. हा काय?
तर
सबस्क्राईब करा आणि
हा
तर तुम्ही
भेटू.
सकबर करा काय?
सगळं बरोबर ऐक करा.
सबस्क्राईब करा ह्याच्या चॅनलला आणि खूप सपोर्ट करा.
हा
बस काय, भावाला पुढे ढकला आणि मला पण घ्या इंस्टाला, मला फॉलो बॅक द्या.
<clears throat>
आपले पण एक ब्लॉग आहे, त्या ब्लॉगला खूप सपोर्ट करा. आणि आपले
सुख सपोर्ट.
सुख सपोर्ट, सुख सपोर्ट करा.
आणि आपले अजून अजून ब्लॉग येत राहतील, पालखीचे पण येतील आता हळूहळू, तो बघत राहा.
ते यस, चला चला.
चला भेटू.
इतना ही पैसा था इसको दिया था, पैसा एक्टिंग खत्म इसका. तेरे को कुछ बोलना?
नहीं, मेरे को कुछ नहीं बोलना है, सिर्फ गाइस अभी हम तुमको
गाइस गाइस अँड बैल्स. ते तिकडे देऊळ आहे
तुम्हाला भेटतो आम्ही थोड्या वेळात.
आणि जे रोपवेने गेलेत ते सगळे दुसऱ्या रस्त्याने गेलेत. सो तो रोपवेचा रस्ता आणि ती रोपवे, आणि आम्ही अर्थात चालायचा निर्णय घेतला, त्यामुळे आम्ही चालत निघालेलो आहोत अशा पद्धतीने. तो हा सगळा परिसर आहे वणीचा, सप्तशृंगीचा, आणि अशा प्रकारे निघालोय. बाकी सगळे पुढे गेले, उरले सुरले ते माझ्यासोबत आहेत आणि ते तिकडे थोडेफार आहेत.
आणि मागे राहिले
डीजे भाई के साथ
सो चला तर भेटूया पुढे, अजून काही जण आहेत.
भेटूया. आ लागलं.
शुभ सकाळ पुन्हा एकदा. आज सकाळी सकाळी तुमचं स्वागत आहे आणि मी सध्या नाशिकमध्ये. काल वणीचं दर्शन झालेलं आहे, त्यानंतर रात्री पुन्हा panchavati ला आलो. panchavati ला या ठिकाणी राहिलो आणि आता बघा इनका क्या चालू है. तर दर्शन झालं, आता सकाळी उठलोय. खरं तर सात वाजता उठायची वेळ होती, म्हणजे निघायची वेळ होती सहा वाजता, पण या पोरींचा आवरायला बघा, हिने एवढा मेकअप केला ना,
आम्ही एवढ्या आवरून बसलोय, पोरा लोकांना खूप बावळट
पाव
आता येऊन आमच्या रूम मध्ये झोपला होता.
आहेत.
पा, पाव किलो मेकअप, पाव किलो मेकअप. या या वहिनी या वहिनी रात्रभर जागल्यात आणि सकाळी उठायचं नाव नव्हतं घेत वहिनी. काय बोलायचं आता, तर जाऊ द्या, ह्या सगळ्या गोष्टी होत राहतील. तर आता आपण सकाळी उठलोय, भले लेट झालं, साडेनऊ वाजलेत. आता आपण या ठिकाणी जे panchavati जे मंदिरं आहेत या घाटावरची ती बघणार आहोत आणि त्यानंतर कपालेश्वर मंदिर आहे, त्यानंतर काळाराम मंदिर आहे, ह्या सगळ्या आणि सीता गुफा, या सगळ्या गोष्टी बघायच्यात. या सगळ्या बघी बघून झाल्यानंतर दुपारचे जेवण आणि त्यानंतर आपला प्रवास चालू होईल तो थेट त्र्यंबकेश्वरच्या दिशेने.
त्र्यंबकेश्वर.
आणि तिथेही फोटोशूट वगैरे बऱ्याच गोष्टी असतील. आणि आजच्या दिवसभरात आता उठल्यानंतर काय काय घडतं, काय मजा मस्ती होते,
काय काय घड सांगतो आमच्या ब्लॉग.
तेही तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. आणि तसं तर काली बरीच मस्ती झालेली आहे रात्री दिवसा प्रवासामध्ये, त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला मध्ये मधल्या भागात एंटरटेनमेंट म्हणून पाहायला मिळतील. तर या सगळ्या गोष्टी आहेत आणि ही सगळी या ठिकाणी मंदिरं आहेत. हा पूर्ण घाटाचा परिसर आहे, मी तुम्हाला दाखवू शकतो की आता इथे सांडव्यावरची देवी असं देऊळ आहे आणि हा संपूर्ण नाशिकचा हा परिसर आहे. जुने वाडे असतात तसे या ठिकाणी पाहायला मिळतात.
आणि आमचा दादा
आणि आमचा दादा इथे, सो हां, तर ह्या सगळ्या गोष्टी इथे आहेत आणि फार ठीक आहे, म्हणजे एक जुनं स्ट्रक्चर पाहायला मिळतं नाशिकमध्ये. आणि त्यामुळे ही नाशिकच्या गल्ल्या म्हणजे ज्या प्रकारे वाराणसीला गेल्यानंतर ज्या प्रकारची घाट असतात तशीच सिस्टम आणि तसंच काही जो हुबेहूब चित्र थोडंफार या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. आणि भूमी, शिल्पा, ए कुठे चाललीस, कुठे चाललीस, चाललीस कुठे? हिने रात्रभर खूप मस्ती केली आणि सकाळी ही सगळ्यात उशिरा उठली. हा संपूर्ण परिसर आहे आणि ही सगळी लोक इथे आहेत. पब्लिक, तर आपली गँग आपल्या सोबतच आहे आणि हा संपूर्ण परिसर आहे. आणि पुन्हा एकदा इथे साईबाबांचं मंदिर आणि साई बाबा की साई बाबा की. तर बाबा हा, तर हा संपूर्ण मार्केट सारखा परिसर आहे. ह्याला रामतीर्थ असं म्हटलं जातं. ही गोदावरी नदी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. ही पूर्ण नदी गोदावरी आणि या ठिकाणी हे हनुमानाचं <clears throat> मंदिर. पावसाळ्यात असं म्हणतात की हे सगळं पाण्याखाली असतं जर जोरात जास्त पाऊस झाला तर. समोर आहे सिद्ध पाताळेश्वर महादेव मंदिर. या घाटावर बरीच लहान मोठी मंदिरं आपल्याला पाहायला मिळतात आणि ही सगळी गर्दी जी आहे ती या godavari Ghat वर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. मागे सुद्धा एक मंदिर आहेच आणि एक म्हटलं जातं की श्रीरामांचा आणि या जागेचा संबंध फार घनिष्ठ आहे, त्यामुळे बऱ्याच गोष्टी या ठिकाणी पाहायला मिळतात त्या प्रमाणात. आणि ही सगळी प्राचीन मंदिरं जी आहेत ती या घाटावरती आहेत आणि या ठिकाणी हे एक वैशिष्ट्य आहे या नाशिकचं, ते बऱ्याच प्रमाणात सगळ्यांनाच ती गोष्ट माहिती आहे. मात्र याच गोष्टीमुळे नाशिक जे आहे ते सगळ्यात जास्त ओळखलं जातं किंवा पाहिलं जातं. आणि हीच ती गोदावरी जिथे स्नान जे आहे हे करतात. आम्ही थंडी असल्यामुळे नाही केलं, पण आता इथे या ठिकाणी बरीच जण जे आहेत शुद्ध होण्यासाठी येतात. कुणाला आज चाललेलं आहे अशा प्रकारे.
थंड थंड थंड. panchavati च्या आजूबाजूला असलेल्या काही मंदिरांचं दर्शन झालं. कपालेश्वर कपालेश्वर महादेव मंदिराचं दर्शन झालं आणि त्यानंतर खाली उतरलो. पुढे आल्यावर जस्ट एक लेफ्ट मारलं, या साईडने सरळ रस्ता एक आहे, तो जातो सीता गुफेच्या दिशेने आणि ती सीता गुफा बघायला आत्ता आम्ही सगळे या ठिकाणी निघालो आणि पुढेच काळाराम मंदिर पण आहे, तेही बघणार आहोत. तर या रस्त्यानी जाताना जे म्हटलं की एक नाशिकमध्ये जे जाणवतं ते म्हणजे प्राचीन मंदिरं आहेत, प्राचीन हे वाड्यासारखं किंवा जुन्या असे स्ट्रक्चर आहेत. प्राचीन वास्तू असल्यामुळे तो एक फील या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. हे सध्या शनी मंदिर सीता गुफेमध्ये असं म्हटलं जातं किंवा असं आहे की त्या ठिकाणी सीतेचा संसार होता. त्या ठिकाणी सीता जी आहे ती त्या ठिकाणी राहत होती आणि तिथूनच रावणाने तिचं अपहरण केलं होतं. त्यामुळे सीतेमातेचं तिथे ती जागा आहे. त्या ठिकाणी बरीच वडाची झाडं आहेत त्या संपूर्ण परिसरामध्ये. आतमध्ये गुफा आहे पन्नास फूट खोल अशी, एका वेळेस एकच माणूस जाऊ शकतो आतमध्ये. राम लक्ष्मण सीता मातेचं प्रतिमात्मक मू- तिथे मूर्ती आहे आणि तेच हे ठिकाण आहे. तर सध्या आम्ही या ठिकाणी हनुमान चौकात आहोत. इथून पुन्हा सरळ जायचं आहे आपल्याला आणि या ठिकाणी सरळ गेल्यानंतर फक्त काही मिनटं म्हणजे एकशे सत्तर मीटर म्हणजे तीन मिनिटाच्या जवळपास या ठिकाणी मन ते सीता गुफा आहे आणि याच मार्गावर काळाराम मंदिर सुद्धा आहे.
तर सीता गुफेला पोहोचले, माझ्या मागेच आहे आणि हा परिसर इथून आहे. एंट्री त्या बाजूने आहे, फक्त या बाजूला सीता गुफा आहे आणि या बाजूला जे जसं मी म्हटलं की या ठिकाणून सीतेचं हरण झालं होतं, रावणाने केलं होतं, तर त्याचा जर एक डेमो बघायचा असेल तर त्या ठिकाणी एक रुपयामध्ये तो दाखवला जातो. सो तो सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळेल. आणि इथे सगळी लोक इथे उभे आहेत. तर चला मंडळी, चला आतमध्ये. इथून सीता गुफेचा हा मेन एंट्रन्स आहे आणि या प्रवेशद्वारावरून जायचं. पण सगळे आले का? आले का सगळे? चला. तर अशा प्रकारे अ, जसं मी म्हटलं की एका वेळेस एकच व्यक्ती जाऊ शकतो, म्हणून एवढी गर्दी कदाचित या ठिकाणी असावी आणि त्यामुळेच हे सगळं आहे या ठिकाणी. आणि हा मेन एंट्रन्स पॉइंट आहे इथून. सीता गुफेमध्ये जाऊन झालेला आहे दर्शन वगैरे सगळं. आता आपण आलेलो आहे काळाराम मंदिर या ठिकाणी आणि हा काळाराम मंदिरचा परिसर. या ठिकाणी काळाराम मंदिर प्रवेशद्वार आहे हा. इथून आपल्याला आत जायचंय, दर्शन घ्यायचंय. आपण पहिला या साईडला चप्पल स्टँड आहे, तिथे चप्पल काढूया.
गाईस, मोबाईल चोरी झालाय गाईस, मोबाईल चोरी झालाय गाईस, गाईस मोबाईल चोरी झालाय, याचा मोबाईल चोरी झालाय, मोबाईल चोरी झालाय. जो ब्लॉग बनवत होता त्याचा मोबाईल आम्ही चोरी केलाय.
ए माझा फोन, माझा फोन, ए माझा फोन.
पाहिलं माझ्या फोन फोन आहे, चोरी झालाय, चोरी.
तर panchavati, काळाराम मंदिर, त्यानंतर सीता गुफा हे सगळं बघून झालं. आणि त्यानंतर जेवण झाल्यानंतर आम्ही आलोय ते एक जे महत्त्वाचं नाशिकमधलं तीर्थक्षेत्र आहे ते म्हणजे श्री त्र्यंबकेश्वर या ठिकाणी आलोय. तर समोरच देऊळ आहे आणि तिथे चाललोय. प्रत्येक वेळेस वेगवेगळे जण दिसले, तर आता यावेळेस प्रीतम आहे सोबत, सोनू आहे, हा दुर्वेश. अरे ह्याचं नावच नाही माहिती रे.
अथर्व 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 भाई अथर्व.
हा अथर्व, आठ वर्ष त्याचं नावच नाही माहिती मला. हा रे. आणि हा राजेश साळुंके.
माझं नावच नाही घेतलं पण हा.
हा तू कुठे दिव्याला राहतो ना?
नाही, दादर दादर.
दादर, दादरला राहतो हा. तू? हा कुर्ला, कुर्ला, हा विरारला राहतो. तर असं सगळं केलं आणि आतमध्ये अर्थात शूटिंगला परवानगी नसेल, त्यामुळे जे काय ते इथूनच इथूनच जे काय ते. तर चला आता आज जाऊन दर्शन घेऊ आणि त्याच्यानंतर परतीच्या प्रवासाला निघायचं. त्र्यंबकेश्वर महादेव मंदिर, तर महाराज. तर असं सगळं आहे हा परिसर संपूर्ण. आणि आज रविवार असल्यामुळे फार गर्दी आहे.
आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची, हे भोळा शंकरा, हे भोळा शंकरा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची, हे भोळा शंकरा, महादेवा, हे भोळ्या शंकरा, महादेवा, त्रिशूल डमरू हाती, संगे नाचे पार्वती, त्रिशूल डमरू हाती, संगे नाचे पार्वती, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची, हे भोळा शंकरा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची, हे भोळा शंकरा महादेवा. अखेर दर्शन झालेलं आहे, ट्रिप संपलेली आहे. माझ्यासोबत रोहित दादा आहे. कसं वाटलंय?
खूप छान.
म्हणजे ही पिकनिक यशस्वी झाली असं म्हणताय.
यशस्वी यशस्वी खूप खूप.
आता फक्त जेवण राहिलं शेवटचं आणि ते झालं की निघायच्या मार्गावर आहोत. तर शेवटचा स्टॉप होता त्र्यंबकेश्वर आणि त्या मंदिरातलं सुद्धा दर्शन झालेलं आहे. तब्बल तीन तास रांगेत उभं राहून हे दर्शन घेतलेलं आहे आणि दर्शन झाल्यानंतर आम्ही निघालेलो आहे. जसं मी म्हटलं की माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये वेगवेगळे जण आहेत, तर यावेळेस माझ्यासोबत भूमी आहे इकडे, बाकी कुठे सायली इकडे आणि रेणुका इकडे, सो आणि बाकी सगळे मागे आहेत आणि पुढे दादा आहे. दर्शन झालेलं. आता मुंबईचा प्रवास सुरू करतोय, इथून थेट मुंबईच्या दिशेने जाणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, यामधली मजा मस्ती आवडली, हा तसा व्लॉग नव्हता.
फॉलो करा.
हा, दोन मिनिटं थांब, आधीच सगळं करायला सांगते, थांब दोन मिनिटं, दोन अरे सप- बाई, हिला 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 नाही, ह्याला ह्याला, अरे
सपोर्ट करो गाईस, हिला लाईक करो. ह्याला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
फॉलो करा, कमेंट करा, काय करायचं ते करा.
विषय एवढाच होता. हे आधीच बोलले ह्यांनी, हा हे आधीच बोलले, हे नंतर बोलायचं होतं. विषय एवढाच होता फक्त की लाईक सबस्क्राईब कराच, त्याबद्दल वाद नाही. पण हा व्लॉग नव्हता, हा एक बऱ्याच वेळानंतर तयार केलेला व्हिडिओ होता, कारण की सध्या व्लॉग जे आहे ते मी बनवलेच नाही आहेत. त्या हां, तर हे जस्ट असंच एक
ब्लॉग साठी नाही काय, ब्लॉग साठी नाही काय बी करते पोरगा. फोन आले ना करते.
हां, हिला मराठी नाही येत असते या पोरीला, हिचा मराठी तोडका मोडका असता असो.
बघा.
ही मला येते.
तर अशा प्रकारे दर्शन झालं, सगळं झालं, आता निघालेलो आहोत फायनल.
अगं बाय,
आमच्या दादाच्या बायकोला आता मी कपडे घेते.
दादाच्या बायकोला, दादाला बायको तर शोध पहिला बाई, दादाच्या बायकोला तू कपडे घ्यायला चालली.
हो, इथं कुठे तू?
ही माझ्या जखमेवर मीठ चोळते, ही ही रेणुका, हिला काय सांगायचं, जाऊ द्या, जखमेवर मीठ चोळते. बंद करतो इथेच व्हिडिओ, थांबतो इकडेच. नाशिक ट्रिप संपलेली आहे आणि ह्या संपूर्ण पिकनिक किंवा हा संपूर्ण प्रवास जो आहे तो महाराजा ढोल ताशा पथकाकडून करण्यात आला होता आणि ही सहल होती, वार्षिक सहल होती. इथे आपले दोन मित्र उभे आहेत, सो या साईडला आहेत. काय विषय भावांनो, काय विषय? आप्पा विषय,
विषय काय नाही, विषय आपण विषय कायच नाही. विषय तर आम्ही थंडी थंडी खूप वाजायला लागली, आता आपण आला गाडीमध्ये.
आप्पाचा विषय हाड आहे.
तुमचा विषय लय हार्ड आहे.
माझा विषय लय हार्ड आहे. आपल्याकडे क्रेडिटचं कार्ड आहे.
आप्पा दोन मिनिटं.
क्या चल रहा है?
हा, आता सध्या व्लॉग चालू आहे.
वॉक चल रहा है. ओके,
वॉक नाही, व्लॉग. हा, हा पण गणला, हा पण गणला.
वॉक भी वॉक भी चल रहा है, वॉक भी चल रहा है यहाँ पे.
हा वॉक भी चल रहा है, व्लॉग भी चल रहा है.
हम त्र्यंबकेश्वर में हैं, हमसे हम हैदराबाद से हैं.
येस. अरे वा, हैदराबादचा मित्र भेटलेला आहे. अर्थात आपका नाम?
गुरु.
गुरु. तो गुरु आपल्याला भेटलेला आहे हैदराबादवरून, अचानक जॉईन झालेला आहे आणि आम्ही राहायला मुंबईलाच आहे बेसिकली. आम्ही जव हां, सो आम्ही या ठिकाणी जवळचेच आहोत.
Mumbai. Okay, what's your channel bro?
Dhananjay Dalvi मेरा ही नाम है.
Dhananjay. Okay, do subscribe, like, share.
तो हे असे पाहुणे भेटत राहतात आणि त्यांचं प्रेम असतं आपल्यावर.
Okay, encourage talent bro, encourage talent. Don't see all girls videos, see boys videos.
<laughs> हे हे परफेक्ट होतं, हे जे काय होतं ते
That's a reality of society bro. Support boys.
thank thank you. <laughs> हे असं सगळं होत राहतं, असे अनेक जण भेटत राहतात या व्हिडिओमध्ये आणि अशा मैत्रीही होत राहतात, सगळ्या गोष्टी होत राहतात. तर चला तर मग भेटूया, बाय बाय, टेक केअर, खुदा हाफिज आणि बाय बाय तुम्हाला पण सगळ्यांना. जय श्रीराम सगळ्यांना एकदा पुन्हा एकदा. आणि इथेच व्हिडिओ थांबवतोय. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पुन्हा नवीन व्लॉगची वाट बघा. चला तर मंडळी, बाय बाय. तर अशा प्रकारे शेवट जो आहे तो या ठिकाणी होतोय. अ, अक्षरशः विसरलो होतो शेवट करायचा, पण ह्यांनी आठवण दिलंय, त्यामुळे शेवट इथे करतोय. उतरलो आम्ही, सगळं झालो. आता या ठिकाणी मित्रमंडळींना सोडायला आलो, हे जातील आणि आपण नेहमीप्रमाणे आपल्या कामात.
हे आमची माते बघा, ही आमची माता आहे. सध्या तिथं झोप आली आहे.
इसको कुछ नहीं आता है, इसको कुछ नहीं आता है.
अय्यो.
हा, सगळे झोपेत आहे. ही पण अर्ध ही राहते इथे धारावीला आणि जाते इथून ट्रेननी सायनला. हिच्यासारखी पहिली बघितली मी पोरगी. हा, असो. सकपाळ भाई, काय मजा आली पूर्ण ट्रिप मध्ये? हा भाई, काय पहिला पोरगा ज्याला ट्रिप मध्ये मजा नाही आली, जो स्वतः फुल ट्रिप मध्ये ट्रिप ऑन होता आणि बोलतो ऑन होता.
टाकायचं.
तुमचं काय मत आहे?
माझा आवाज बसला, आता काय बोलू शकत नाही.
तुम्ही काय जरी बोला, शेवटचं शेवटचं काय?
शेवटची आपली लास्ट पिकनिक होती माझी. मी आता पथक पण सोडत आहे, सगळं काय सोडत आहे. माझी लास्ट पिकनिक होती, मजा आली, भरपूर एन्जॉय केला मित्र सगळे.
सगळ्यांचा.
नाशिकचा हा दौरा संपलेला आहे आपला आणि या नाशिकच्या दौऱ्यामध्ये सगळी ठिकाणं आपण बघितलेली. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तुर्तास रजा घेतो तुमची. Good night, take care, bye bye. म्हणजे आत्ता गुड नाईट ना, तशी तर गुड मॉर्निंग आहे. हे एक जण राहिलाय, त्याला मग विचार, पक्या कसं वाटलं? तुझा पण कसा बसला काय काय आता मी? पुढची पिकनिक कुठे?
बघू जिथे जाऊ तिथे.
पटाया पटाया लगेच खुश झाला. पोरावरच्या चेहऱ्याची स्माईल बघा, पोराच्या चेहऱ्याची स्माईल बघा, यही सब बता देते. तर अशा प्रकारे चला, बाय बाय.